म्हणजे दोन तपपूर्ती सोहळा, दोन तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं हा भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा समूह भजन स्पर्धा आणि उद्याला नृत्य स्पर्धा आहेत. सज्जन हो, परीक्षण करणं सगळ्यात कठीण आहे गाण्यापेक्षाही. गाणं सोपं आहे, आपण बसलोत, माईक पुढं घेतला, आपल्याला येतं ते गायलं. पण ते गाणं असं झालंय, जेवढे स्पर्धक आलते तेवढ्यानी आत्मविश्वास पूर्ण गायले, भावनेतून गायले, उत्साहातून गायले आणि त्यामुळं एवढं कठीण जाऊ लागलं की नेमकं आता कोणाला आपण टाळावं आणि कोणाला घ्यावं. काय असतं बघा, एक ऐकलं त्याच्या पुढचं ऐकलं की ते चांगलं वाटतं, ते ऐकलं की त्याच्या पुढचं ऐकलं की ते चांगलं वाटतं. पण आता संघ आहेत आपले 30-32 आणि बक्षीस आहेत 3. बघा, मग 30 आणि 3 याच्यामध्ये 27 जणांना मिळणार नाहीये आणि 3च जणांना मिळणारे बक्षीस. ऐका आता यामध्ये मग आता निकष कसा लावायचा, निकष कसा लावायचा, तर याचा मी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतो. काही काही भजनी मंडळामध्ये एक जणांनी पुढं म्हणलं, बाकीच्यांनी मागं म्हणलं. ऐका, मी महत्त्वाचा मुद्दा सांगालोय, हे उद्या तुम्ही दाखवा, कारण कुणी ऑब्जेक्शन घेतलं का ते लक्षात येईल. एक जणानं पुढं म्हणलं, बाकीच्यांनी मागं म्हणलं. कधी कधी एक जण पुढं म्हणतोय तो बेसूर म्हणतोय, बाकीचे चांगले म्हणतात. ऐका, बाकीचे कधी कधी तालात म्हणत नाहीत, पुढचा तालात म्हणतोय. बघा, दोन्ही तालात म्हणले, चांगले म्हणले तर वाजविण्यासोबत लय बसत नाही, पुन्हा तिथं आडकाठी येते. हे तिन्ही झालं तर सगळ्यांचा मेळ होत नाही, एक आवाज येत नाही. अशा 4-5 कॉलमच्या माध्यमातून मी परीक्षण केलेलं आहे. मला माझ्या बाकीच्या परीक्षकांची साथ मिळालेली आहे. अगदी मनाभावातून त्यांनी त्यांचं त्यांचं मत मांडलेलं आहे आणि मी ते मान्यही करतो. मुद्दा असा आहे की मग नंबर कसा काढायचा, तर ज्यांचे सगळेच कॉलम चांगले असतील, वाक्य नीट ऐका, ज्यांचे सगळेच कॉलम चांगले असतील तर त्या कॉलमला मार्क द्यायचे.
तीनही भजनाचं बघा परीक्षण करणं एवढ्यासाठी अवघड आहे. एक एकाने तीन तीन भजनं म्हणले, दोन दोन म्हणले एका गटाने. कधी कधी एक भजन चांगलं येत आहे, एक भजन खूप चांगलं आलं तर दुसरं जात आहे, बरं दुसरंही चांगलं आलं तर तिसरं जात आहे. आणि मग तीनही भजनं ज्याचे चांगले आले, चारही कॉलम ज्याचे चांगले आले, तसे सगळ्यांचेच आलेत हा, पण ज्याचे चांगले आले त्यातले त्या सगळ्यांचे पेक्षा जास्त चांगले आले, आम्ही त्याची निवड करत आहोत, आम्ही त्याची निवड करत असतो आणि करतो. यदा कदाचित यातून कोणाला काही वाटलं तर तो आमच्या बुद्धीचा दोष असेल किंवा आमच्या अर्धवट ज्ञानाचा तो काय चूक असेल, आमच्या अर्धवट ज्ञानाची, पण शक्यतो आम्ही ती चूक होऊ दिलेली नाही आहे, आम्ही चूक होऊ दिलेली नाही आहे आणि मी होऊही देत नाही. सतीश भाऊला माहिती आहे मी परीक्षण करायला कुठं जास्त जात नाही. का? त्याचं एक कारण सांगतो, मी ओपन सांगायलो हा, कारण उघडं बोलत असताना थोडंसं भ्यावं लागतंय. कारण काही वेळा व्यवस्थापक, आयोजक, संयोजक आणि बाकीचे काही लोक येऊन सांगतात नाही आम्हाला हे काढायचे, मला ते पटत नाही. पण मागच्या वेळी सतीश भाऊनी तो मुद्दा मला मांडला नाही, म्हणून मला फोन आल्या आल्या मी नाही म्हणूच शकलो नाही. का की त्यांच्यातली ती सत्यता मी हे ओपन सांगायलोय, माझ्यावर कोणाचा दबाव नाही आणि मी घेतही नाही. आम्ही त्याच ठिकाणी जातो. का जर दबाव घेतला का त्यांचं अस्तित्व आणि तुमची किंमत जाते, म्हणजे आमची किंमत जाते, म्हणून या दोन्ही गोष्टी होऊ देत नाही. अशा पद्धतीनं मी परीक्षण आमच्या साथीदारांच्या सोबतीनं केलंय. 3 गट काढलेत, त्याच्यामध्ये एका गटाची 2 मार्क समान आहेत. आता ते आम्ही संयोजकाशी बोलून ते आम्ही मांडू. आणि अशा झालेल्या या स्पर्धा आज 15 ऑगस्ट या दिवशी विशेष लाभ, मला विशेष लाभ एवढ्यासाठी की आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळं मला एक चांगलं काम करायला मिळालं वाढदिवसाच्या दिवशी, म्हणून मी सतीश भाऊंचे आभार मानतो. आणि पुन्हा गोकुळाष्टमी, ज्ञानेश्वर महाराज बघा ऐका, मला माहिती ते गोकुळाष्टमी ज्या दिवशी आहे भगवान कृष्णाचा जन्म आहे हा, आणि याच दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आहे. ऐका, आणि आता नेटवर टाकून बघा, 15/8/1976 माझा जन्मदिवस आहे, 15/8/1976, त्या दिवशी सुद्धा गोकुळाष्टमीच आहे.
हां, <laughs> म्हणून त्या पद्धतीनं मला हा लाभ मिळाला. मी सतीश भाऊंना एक विनंती करणार आहे, मग थोडंसं बोललोय मी. इतिहासामध्ये पहिल्यांदा ज्ञानेश्वरी गायन 2018ला झाले, शास्त्रीय संगीतातून ज्ञानेश्वरी गायन. तर यावर्षी त्यावेळेचे रेकॉर्डिंग एकही नाही, फक्त एक आहे फेसबुकला माझ्या पसायदानाची. पण आता हे सगळं बघून मला असं सुचलं, मला त्यांनी बुद्धी दिली की आपल्या सतीश भाऊंचं चॅनल माऊलीच्या मंदिरामध्ये यावर्षीच्या सप्ताहामध्ये मी ज्ञानेश्वरी गायन ठेवणार आहे, त्यावेळी त्यांनी मला मदत करावी. आणि त्यांचा आश्वासन शब्द घेऊन मी अगदी आणि माझ्या साथीदारांना सोबत घेऊन अगदी मी कामाला लागेल अशी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
सर्वांना खूप खूप धन्यवाद. आपण आज दिवसभर झालं जे स्पर्धा ऐकत आहोत, खरंच अतिशय स्तुत्य प्रोग्राम आहे. आपल्या महिलांना घरकामाबरोबरच एखादा मंच त्यांच्यासाठी पण असावा, त्यांच्या कलागुणांना वावही भेटावं, देवाचं स्मरण व्हावं आणि त्याचबरोबर त्यांना बक्षीस स्वरूपात त्यांचं कौतुकही करावं. अतिशय स्तुत्य उपक्रम. वसंत भाऊंचे खूप खूप आभार आहेत. आणि आजच्या स्पर्धेबद्दल सांगायचं म्हणजे गुरुजी जवळपास सगळ्यांनाच माहिती आहेत. त्यांचा स्वभाव म्हणजे सत्यता, अगदी कुठल्याच गोष्टीमध्ये त्यांना खोटेपणा चालत नाही, आवडत नाही आणि कधी ते करतही नाहीत. त्यामुळं ते सोबत असल्यामुळं आजचा जो काही पण निकाल असेल, मग एखाद्याला आवडो अथवा न आवडो, त्यामध्ये म्हणजे एकट्या कोणाचाच नाही आहे, जवळपास तिघांचा सेम आहे. त्यामुळं यावर्षी जरी आपण बक्षीस प्राप्त नाही करू शकला तरी पुढील वर्षासाठी हा तुम्हाला एक अनुभव आहे समजा, आणि पुढील कामाला लागा. आणि झालेलं निरीक्षण हे गुरुजींना सांगितल्याप्रमाणे तीन तीन ह्याच्यामध्ये तिन्ही अभंगाचं विभाजन करून आपण मार्किंग केलेलं आहे आणि त्यानुसार क्रमांक काढलेला आहेत. या स्टेजवर तुम्ही गायलात म्हणजे तुम्ही विजेता आहेत, पहिल्यांदा हे तुम्ही समजून घ्या, स्वतःला विजेते समजा, कारण ही राज्यस्तरीय स्पर्धा आहेत आणि अगदी खेड्यातून आपण येऊन इथं सादरीकरण केलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वजणच विजेते तर आहातच, पण त्यातल्या त्यात काही थोड्याशा कलागुणांनी अजून स्वर असेल, ताल असेल किंवा त्याचं एकंदरीत सादरीकरण असेल, त्या सर्वांमधून आपण एक औपचारिकता म्हणून 3 क्रमांक काढत आहोत. झालेल्या विजेत्यांचे आणि सादरीकरण करणाऱ्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करून वाणीला विराम देते. आज गुरुजींचा वाढदिवस आहे, खूप छान योग आहे, दुग्ध शर्करा योग म्हणावा.
2-3 वर्षापासून गुरुजींच्या वाढदिवसाला जावा असं नियोजन होतं, पण काही जाताच आला नाही. आणि भाऊ तुम्हाला सांगायचं म्हणजे मी बर्दापूरची आहे बरं का, माझं सासर बर्दापूर आहे. त्यामुळं आज अनिताताईंना बघून, तुम्हा सगळ्यांना बघून खूप खूप छान वाटलं आणि आपल्या माणसांसोबत मला पण थोडीशी सेवा करता आली, त्याबद्दल मीही परमेश्वराकडे खरंच खूप धन्यवाद म्हणते की एवढ्या चांगल्या माणसांचा, संत सज्जनांचा सहवास आज मला लागला. आजचा दिवस गोकुळ अष्टमी असं म्हणतात की वर्षातल्या बाकीच्या एकादशी जरी नाही केला नाही, आजचा उपास केला तरी तेवढंच फळ प्राप्त होते. आज एवढ्या संत सज्जनांच्या साथीसोबत हा योग प्राप्त झाला, खरंच मी स्वतःला खूप धन्यवाद करते. आणि गुरुजींचा छोटासा सत्कार करूयात असं मला वाटतं सर.
आलेला आहे आणि खरोखरच ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण उद्धव बापू आपेगावकर, आमचे दुसरे मार्गदर्शक हबप अमोल महाराज घोडके आणि तिसरे मार्गदर्शक आमचे भगिनी अर्चनाताई शेटे जे तालुका अध्यक्ष आहेत, या सगळ्यांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अतिशय उत्तम सहकार्य केलेलं आहे. आणि त्यात पुन्हा नंतर आज आपल्याला भेटलेले तिन्ही परीक्षक महाराज, मी तुमच्याकडं कधीच आलो नाही म्हणजे आज दिवसभरात, पण मी जेव्हा काही भजनी मंडळाकडं संपर्क साधतो, ती मला संपर्क साधवते. माझ्या माहितीनुसार उपस्थित असलेल्या एकाही भजनी मंडळानं तुमच्या तिघावर कसलाही आक्षेप घेतला नाही. ही सगळ्यात मोलाची म्हणजे ही अंबाजोगाई दर्शनची तुमची कृपा आमच्यावर असलेली ही महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण सगळेजण खुश होते. फक्त आपण जसं स्पर्धकाला विचारून निर्णय घेतला, जर घेतला नसता तर ही स्पर्धा आणखी रात्री 10:30 11पर्यंत कशीही चालली असती. पण आपण होता येईल तेवढा प्रयत्न केला. अगोदर ग्रामीण भागातले बाहेरगावचे जसे संघ काढण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न केला आणि पुन्हा स्थानिकांनी प्रयत्न केला आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आणि म्हणून ही स्पर्धा एकदम छान, कुठलाही अनुचित प्रकार न घडता आनंदानं आलेले सर्व स्पर्धकाच्या चेहऱ्यावर आम्हाला हास्य दिसलं. आता उद्या निकाल पाहताना सुद्धा असंच सर्वांना हास्य दिसणार आहे. पण जसं माऊली तुम्ही माझा शब्द घेतलाय की मला मंदिरात नेण्यासाठी, बिलकुल तुम्ही ज्या दिवशी आदेश द्याल त्या दिवशी मी आपल्या मंदिरामध्ये सेवेला हजर आहे. पण माझी एक विनंती आता अमोल महाराजाच्या साक्षीनं सांगतो, पुढील वर्षी सुद्धा तुम्ही तिघही परीक्षक म्हणून असताल. अमोल महाराज, पुढील वर्षी या तीन परीक्षकाला सोडायचं नाही. आता योगायोगानं माऊलीचा 15 ऑगस्टला वाढदिवस आहे. पुढच्या वर्षी, यावर्षी आपण थोडंसं आता अंधारात सर्व गेल्यानंतर करतो, परंतु पुढील वर्षी सर्वांच्या साक्षीनं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माऊलीचा आपण वाढदिवस साजरा करूया. आता यानंतर वाढदिवसाचा एक सत्कार सर्वच परीक्षकाचा फेटा बांधून केला जाणार आहे.
वाढदिवसाचंच आहे ते, म्हणजे वेगळं म्हणण्यापेक्षा अभंगातून म्हणू द्या.
एक चरण. आकल्पायुष्य पावेत या कुळा, आकल्पायुष्य पावेत या कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा, आकल्पायुष्य पावेत या कुळा, आकल्पायुष्य
पावेत या कुळा, माझी
कल्पनेची बाधा
न हो कोणे काळी,
कल्पनेची
बाधा न हो कोणे काळी.
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, आकल्पायुष्य पावेत या कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा, आकल्पायुष्य पावेत या कुळा, आकल्पायुष्य, आकल्पायुष्य, आकल्पायुष्य पावेत या कुळा.
विशेष म्हणजे पंढरपुराच्या गाभाऱ्या मंदिरामध्ये पंढरपूर येथे कितीतरी भागवत कथा यांच्या झालेल्या आहेत.